Voter I D म्हणजे मतदान ओळखपत्र तयार करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं तेही व्हिडिओ मी या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर खाली सबस्क्राईब बटन दिसत आहे तुम्हाला, या ठिकाणी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, तो व्हिडिओ तुम्हाला दिसेल. आता आपल्याला Voter I D आपल्या घरी बसून आपण कसं तयार करायचं आणि कोणकोणते आपल्याला पुरावे त्या ठिकाणी सबमिट करायचे, कोणकोणते कागदपत्रे लागतात, तर आपल्याला वयाचा पुरावा द्यायचा आहे. अठरा ते बघा अठरा प्लस वर्ष तुमचं इयर्स असेल, तुमचं एज असेल तेव्हाच तुम्ही वोटर साईट वोटर I डीसाठी तुम्ही अर्ज अप्लाय करू शकता. तर आपल्याला जन्म प्रमाणपत्र किंवा बर्थ सर बर्थ सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे. दहावी S S C board certificate D O B नमूद आहे असं सर्टिफिकेट तुम्हाला जोडायचं आहे. आधार कार्डवर नमूद असेल तर, पॅन कार्ड असेल तर आणि पासपोर्ट. बघा या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला आधार कार्ड तुम्ही सिम्पल आधार कार्ड तुम्ही जोडून द्यायचं. आधार कार्ड नसेल तर तुमच्याकडे पेन पॅन कार्ड असेल ओल्ड, किंवा तुमच्याकडे दहा टेन मार्कशीट असेल, ड बर्थ सर्टिफिकेट असेल, यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट असेल तुमचं, ते एक डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं आहे. हे कशासाठी ब आपल्याला प्रूफ एजसाठी आपल्याला जोडायचं आहे. ज्या ठिकाणी आपलं जन्मतारीख असेल तोच डॉक्युमेंट जोडायचं आहे. आता पत्त्याचा पुरावा तुम्हाला जोडायचं आहे. आधार कार्ड, वीज बिल, पाणी बिल, टेलिफोन, शासकीय खाजगी शेवटचे तीन महिने, तर तुमच्याकडे वीज बिलचं असेल किंवा सर्टिफिकेट असेल, कोणतंही तुमच्याकडे एक सर्टिफिकेट असेल ते ॲड्रेस प्रूफसाठी तुम्ही जोडू शकता. तर याच्यात बँक पासबुकसुद्धा चालेल, रेशन कार्डसुद्धा चालेल, डोमासाईल प्रमाणपत्रसुद्धा चालेल आणि भाडेकरी रेंट ॲग्रीमेंट तुमच्याकडे असेल रजिस्टर, तो रे ॲग्रीमेंट स तुम्ही सबमिट केलं तरी चालेल. ते ॲड्रेस प्रूफसाठी तुम्हाला या डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट जोडायचं आहे. आता हे शंभर टक्के तुम्हाला एवढ्या डॉक्युमेंटमध्ये एक डॉक्युमेंट तरी तुमच्याकडे असेल. तिसरा डॉक्युमेंट आहे ओळखीचा पुरावा, प्रूफ आयडेंटिटी तुम्हाला द्यायचं. प्रूफ आयडेंटिटीसाठी आपल्याला जर वरील कागदपत्राचे फोटो आणि नाव असल्यास वेगळा I D पुरावा लागणार नाही. अन्यथा आपल्याला बघा passport, driving licence, PAN card आणि सा शाळा कॉलेज I D जर सध्याच्या सध्याचं असेल तर, नसेल तर काय हरकत नाही. एक डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला ड्रायव्हिंग लायसन असेल तुमच्याकडे किंवा शाळा बोनाफाईड असेल, कोणतंही एक आयडेंटिटी प्रूफ द्यायचं तुम्हाला. म्हणजे चौथा डॉक्युमेंट आहे पासपोर्ट साईज फोटो अलीकडचा, म्हणजे ऑनलाईन फॉर्मसाठी फक्त स्कॅन केलेला फोटो अपलोड करावा लागतो. ऑनलाईन फॉर्मसाठी फक्त स्कॅन केलेला फोटो अपलोड करावा लागतो. आणि अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धत, राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल N V S P तर मी ऑलरेडी व्हिडिओ तयार केला आहे आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिली आहे. तर W W N V S dot in ही वेबसाईटवरती तुम्ही तुमच्या घरी बसून तुमचं Voter I D तयार करू शकता. कुठेच जायची गरज नाही, सी एस सी सेंटरला नाही, कुठेच जायचं नाही, आपल्या मोबाईलमध्येच आपण अप्लाय करू शकतो. ते ऑलरेडी मी ऑनलाईन कसे करायचं लाईव्ह दाखवले, तो व्हिडिओ ब बघायचा आहे तुम्हाला. तो व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळणार आहे, तर ज्या तुम्ही जेव्हा चॅनल आणि सबस्क्राईब करणार, बेल आयकॉन प्रेस करणार, तो ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओसुद्धा शो करणार आहे. तर आपल्याला मोबाईल ॲप्सद्वारे सुद्धा आपण Voter I D apply करू शकतो. तरी या अँड्रॉइड मोबाईलमध्ये जर तुम्ही वोटर I डीचं ॲप्लिकेशन तुम्ही इन्स्टॉल केलं तर तुम्हाला उलट त्या ठिकाणी एक सिम्पल प्रोसेस असेल. वेबसाईटवरती गेलं तरी सिम्पल असेल, बट आपल्याला ॲप्लिकेशनवरती गेलं तर आणखी सोपं होऊन जाईल. तर त्याच्यात आपल्याला सर्व जे आपल्याला लागणार आहे, आपण जेव्हा आपलं स्टेट सिलेक्ट करतो तेव्हाच आपली स्टेटची माहिती, डिस्ट्रिक्ट, तहसील, विलेज हे सर्व आपल्याला काही फक्त सिलेक्ट करायचं असतं. काही ठिकाणी आपल्याला नाव असेल, सरनेम असेल आणि जे असेल रिलेटिव्ह असेल आणि डॉक्युमेंट अपलोड करायचं. डॉक्युमेंट कोणतं अपलोड करायचं आहे तर आधार कार्ड अपलोड करायचं आणि फायनली सबमिट करायचं. सबमिट करण्याच्या वेळेस तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येते, ओ टी पी व्हेरीफाय केलं की तुमचं ॲप्लिकेशन फायनली सबमिट होऊन जातं आणि दोन तीन दिवसात तुमचं वोटर I डीसुद्धा वेबसाईटवरती डाउनलोड करू शकता तुम्ही. आणि जर तुम्हाला पोस्टाद्वारे एक दीड महिन्यात तुमच्या घरीसुद्धा प्लास्टिकचं डिजिटल Voter I D तुमच्या घरी येऊन जाणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला डॉक्युमेंट आहे Voter I D काढण्यासाठी कोणकोणते आपल्याला एक डॉक्युमेंट, कोणत्या डॉक्युमेंटवरती एक डॉक्युमेंट आपल्याला जोडलं तर त्या ठिकाणी आपण व्हॅलिड होतो, हे आपण पाहिलं. धन्यवाद.